जे GDP आहे त्यांच्या 40% त्यांचे रिझर्व्स आहेत. म्हणजे त्यांचा जो GDP आहे त्याच्या 40%पेक्षा जास्त त्यांचे रिझर्व्हला फंड आहेत. अमेरिकेच्या राष्ट्रपतीच्या दुप्पट पगार हा प्राईम मिनिस्टरचा आहे. कोणाच्या? सिंगापूरच्या. देश केवढा आहे? नकाशावर झूम करून शोधावा लागतो. आपल्या मुंबईपेक्षा, पुण्यापेक्षा छोटा देश आहे. ही जी प्रगतीची पॅरामीटर्स आहेत त्याच धर्तीवरती आम्हाला सनय छत्रपती शासन पक्ष चालवायचा आहे आणि हे काम फक्त तरुण करू शकतात. आणि हे रिफॉर्म करण्याच्या कामामध्ये एक मोठा अडथळा आहे तो म्हणजे भ्रष्टाचार. आणि म्हणून आम्ही सातत्यानं भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज बुलंद करतोय आणि अनेक प्रकरणं उघड करून आपण दाखवतोय. तुम्ही बघितलं असेल, 10 तारखेला महाराष्ट्र शासनाने GR काढला. प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांनी गळ्यामध्ये
सनय छत्रपती शासन पक्षाच्या वतीने आयोजित केलेले आहे. आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. सनय छत्रपती शासन पक्षाचा नोंदणी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडे 25 ऑक्टोबर 2024 रोजी झालेला आहे. त्यानंतर 25 ऑक्टोबरला जेव्हा आम्हाला नोंदणीचं पत्र मिळालं तर 3 दिवस राहिले होते विधानसभा निवडणुकीला, त्यामुळे पुरेशी तयारी करता आलेली नाही. तरी आम्ही 4 उमेदवार उभा केलेले आहेत विधानसभा निवडणुकीत. फार कमी वेळ होता तयारीला, प्रचार प्रसाराला, पण उमेदवार उभे करण्याची आमची जी जबाबदारी आहे ते आम्ही कर्तव्य पार पाडलेले आहे. त्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता पूर्वतयारी करावं म्हणून महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे अगोदरच अर्ज करून आम्ही नोंदणी
नेहमीच एक जो मोठा प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडिया, त्याच्यावरती पाहिलेला असेल. आणि फक्त 3 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सांध्यापासून बांध्यापर्यंत पोहोचलेला हा पक्ष आहे. आणि या पक्षाकडे येणारा सगळ्यात मोठा जो फॉलोअर्स आहे तो 45च्या खालचा आहे. म्हणजे 25 ते 45 ह्या वयोगटातले आमचे सगळे फॉलोअर्स आहेत. आणि त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आम्ही निर्णय घेतलेला आहे की या महाराष्ट्रातील प्रत्येक सुशिक्षित तरुणाला निवडणूक लढता आली पाहिजे. आणि निवडणूक हे सर्व प्रश्नांचं मूळ आहे आणि निवडणूक हे सर्व प्रश्नांचं सोल्युशन सुद्धा आहे. दुर्दैवाने लोक असे म्हणतात, सुशिक्षित लोक, की राजकारणापासून चार हात लांब राहिलेलं बरं. पण त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की सगळे प्रश्न येऊन थांबतात एकाच जंक्शनला, त्याचं नाव आहे राजकारण. आणि म्हणून सत्तेच्या चाव्या असतील, पैशाच्या चाव्या असतील, त्याच्यानंतर रिफॉर्मच्या चाव्या असतील, आर्थिक सुधारणा असतील, सामाजिक सुधारणा असतील, ह्या सगळ्या चाव्या
एक मिनिट हा, एक मिनिट.
आणि मोठ्या मोठ्या पक्षातून पण आमच्या आणि तुम्हाला नावांवरून लक्षात येत असेल की आम्ही सर्वांच्या सोबत आहोत आणि सर्व आमच्या सोबत.
सिसोदिया.
छत्रपती शासन पक्ष का निर्माण केला असा तुमचा प्रश्न होता. या महाराष्ट्रामधील वाढत असणारी बेरोजगारी, गुन्हेगारी आणि सगळ्याला जबाबदार असणारी घराणेशाही. लक्षात घ्या, माणूस एकदा निवडून आला की दादागिरी करतो, दुसऱ्यांदा निवडून आला की भाईगिरी करतो, तिसऱ्यांदा निवडून आला की तो अगदी हाणामाऱ्याच उतरतो आणि त्याच्यामुळे मग गुंडगिरी, घराणेशाही हे सगळं निर्माण होते आणि त्याच्यामध्ये योग्य तरुणांना संधी मिळत नाही आहे. दरवर्षी 2 लाखापेक्षा जास्त तरुण आपला भारत देश सोडून जात आहेत. ही खूप चिंतेची बाब आहे. कारण काय, त्यांना या देशात संधी मिळत नाही आहे आणि ही सगळ्यात मोठी संधी ही राजकारणातली मित्रांनो लक्षात घ्या. याच्यामध्ये सगळे निर्णय म्हणजे तुमच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सगळे निर्णय हे राजकारणात घेतले जातात आणि दुर्दैवाने राजकारणात तरुण येऊ नयेत म्हणून हे घराणेशाहीतले लोक प्रयत्न करतात आणि खूप अवघड असतं, खूप पैसा खर्च करावा लागतो, मारामाऱ्या कराव्या लागतात, खून पाडावे लागतात, असे सगळे अपप्रचार करतात. याला घाबरून चांगले चांगले उमेदवार राजकारणात येत नाही. पण आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे. कुणी काय कुटाणा करायचा प्रयत्न केला तर काय होतं हे तुम्ही महाराष्ट्रात किंवा भारतात सगळं बघताय. गुन्ह्यांपासून लपणं आता शक्य होत नाही आणि म्हणून गुन्ह्यागोविंदांनी नांदणं आणि गुणवान लोकांना संधी देणं याच्यासाठी सनय छत्रपती शासन पक्षाचे आम्ही निर्मिती केलेली आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये किती उमेदवार उभे करणार आहात आणि काय प्रश्न घेऊन जाणार आहात?
आम्ही सर्वच्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा लढवणार आहोत आणि सर्व ठिकाणी तरुण डॉक्टर, वकील, शिक्षक, इंजिनियर, आर्किटेक्ट, CA अशा सगळ्या डिग्री होल्डर्स, म्हणजे आमचा पक्ष हा फक्त 2 जातीचाच पक्ष आहे, एक सुशिक्षित आणि दुसरे टॅक्स पेयर.
तर नेपाळमध्ये जी घटना घडली त्याच्यावर सरकारने काय बोध घ्यावा का असं तुम्हाला वाटतं का?
लक्षात घ्या, नेपाळ असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल, या सर्व अगदी आता लडाखमध्ये काय झालं ते बघा काल परवा तुम्ही, या सर्व घटनांच्या मागे एकच धागा असतोय आणि तो म्हणजे बेरोजगारी. तरुणांच्या हाताला काम मिळालं तर ते काम करतात आणि काम नाही मिळालं तर ज्यांनी काम मिळू दिलं नाही त्यांना कामाला लावतात. हा धडा सगळे देश हळूहळू घ्यायला लागलेत. युरोपमध्ये पण ते सगळं चालू आहे. कारण काय की सरकारची जी जबाबदारी असते की लोकांना काम दिलं पाहिजे, ते देण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडतं आहे. कारण काय की फक्त टेंडर, टक्केवारी आणि TDR याच्यामध्ये सगळे राजकीय पक्ष गुंतत चाललेले आहेत. त्यामुळे तरुणांचा भ्रमनिरास झाला आणि मग दिशाहीन तरुण कोणालाही टार्गेट करू शकतो, हे चित्र आपण सगळ्या देशांमध्ये पाहतोय.
तुम्ही सिंगापूर ट्रिपबद्दल बोलला, ते घेणार आहे त्याबद्दल.
आम्ही निवडणुकीच्या पूर्वी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये स्वखर्चाने, हे अंडरलाईन करण्यासारखे आहे, स्वखर्चाने आम्ही आमच्या भावी अनेक उमेदवारांना सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती घेऊन जाणार आहे. सिंगापूर आम्ही देश दाखवणार आहे. एक छोटासा देश, एवढं कमी क्षेत्रफळ आहे आणि जवळपास आपल्याकडे एकच कारण सांगतात लोकं, भारतात सगळी प्रगती शक्य होती हो, पण ते लोकसंख्या खूप जास्त आहे ना, मग ते लोकसंख्या जास्त असल्यानंतर ते एवढे प्रॉब्लेम तेवढे प्रॉब्लेम. सिंगापूरची डेन्सिटी आपल्यापेक्षा 8 पट जास्त आहे, हे किती लोकांना माहिती आहे? आपल्यापेक्षा 8 पट आहे. म्हणजे जिथं आपल्या भारतात 1 किलोमीटरमध्ये समजा 10,000 लोक राहत असतील तर तिथं 80,000 लोक राहतात, तरीसुद्धा त्यांचा एवढा विकास आहे, त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्याकडे कचरा उचलून नेतात फुकट आणि वीज पण देतात फुकट. आपल्याकडे कचरा पण विकत न्यावा लागतो, म्हणजे नागरिकाला टॅक्स द्यायचा, हां, कचरा विल्हेवाट टॅक्स आहे आणि दुसरं त्याला इलेक्ट्रिसिटीची बिलं तर तुम्ही बघताल, चक्कर येऊन पडताल. तर तिथलं लाईट असेल, पाणी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्यांच्या मेट्रो असतील, पब्लिक सर्व्हिस असतील, ह्या सगळं खूप पाहण्यासारखं, शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून आमच्या येणाऱ्या सर्व नगरसेवकांनी ज्यांना ज्यांना हे पाहायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही हे ठेवलेले सिंगापूर स्टडी टूर. या अभ्यास करा आणि एक प्रगती कशी असते अभ्यास करा, कारण सिंगापूर हा एकमेव देश आहे की ज्याच्या पंतप्रधानाचा पगार अमेरिकेच्या राष्ट्रपतीपेक्षा दुप्पट आहे. तो पगार याच्यासाठीच आहे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ही शिकवण आहे की तुम्हाला पगार 1 लाख नाही 4 लाख असेल, पण तुम्ही कोणाचाही रुपया खायचा नाही, लाच खायची नाही आणि कोणतंही काम थांबवायचं नाही. तिकडे जर तुम्ही एखादी फाईल अधिकाऱ्याच्या हातात दिली तर तुम्ही त्या ऑफिसला गेल्यानंतर ती फाईल अधिकाऱ्याच्या हातात देऊन टेबलावर बसायचं असतं, ते सगळ्या सह्या करून परत तुमच्या हातामध्ये आणून देतात. आपल्याकडे मात्र लोक वर्षानुवर्ष वनवन भटकतायत, कुठल्या काउंटरला फाईल द्यायची, कुठं फी द्यायची, कुठं लाच द्यायची आणि कुठं आपलं काम होईल या टेन्शनमध्ये पिढी संपते, पण ती परमिशन काय मिळत नाही, लायसन काय मिळत नाही. त्यामुळे आम्ही हे जे आहे ना वन विंडो लायसन, सकाळी अर्ज केला संध्याकाळी तुम्हाला लायसन किंवा परमिशन मिळाली पाहिजे अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत.
सध्या सर महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ चाललाय, सगळी पावसामुळे सगळीकडे हैराण झालाय, त्यांना तर काय अजून मदत अद्याप भेटलेली नाही.
हां, रिफ्लेक्ट होतील.